माझे नाव उमेश रघुनाथ देवकर, मुक्काम रेडा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मी एक्सपर्ट ह्या कंपनीचे गव्हाचे 2 एकर पेरलेला आहे. 4 बॅगा पेरल्या होत्या. त्याच्यात साधारणतः या गव्हाची उंची 3.5 फूट आहे आणि एका गव्हाच्या लोंबीमध्ये साधारणतः 60 ते 70 गहू आहेत आणि हार्वेस्टरनी कापणी करण्यासाठी गहू एक नंबर आहे. साधारणतः 3.5 फूट ते 3 फूट उंची असल्यामुळं हार्वेस्टरने सगळा गहू एक नंबर होणार आहे. आणि दुसरं म्हणजे गव्हाचे बियाणे एक नंबर आहे आणि गहू कुठे पडलेला नाही आणि मी समाधानी आहे. हा गहू केल्यापासून हा माझ्या गहू पाहण्यासाठी खूप लांबून लांबून लोक येत आहेत. गव्हाची क्वालिटी हो का अशी आहे. पूर्ण भरलेला गहू आहे, वजनाला एक नंबर आहे आणि मी समाधानी आहे. धन्यवाद.